बीबी बाजारपेठेतील गणेश मूर्ती आणि सजावटी साहित्याचे स्टॉल. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीबी प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार बीबी येथे गणपती बाप्पा यांच्या उत्सवाची तयारी सुरू झाली असून भाविकांची बाप्पांच्या मूर्ती आणि सजावटीचे साहित्य घेण्याची लगबग सुरू झाली असून मूर्तिकार बाप्पाच्या मूर्तीची दुकाने थाटून भाविकांना सुंदर अशा मूर्ती उपलब्ध करून देत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मूर्तिकारांचा धंदा पाहिजे तसा झाला नाही, तरीही मूर्तिकार भाविक भक्तांना नाराज न करता त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मूर्ती देताना दिसत आहेत. याचसोबत पूजेचे साहित्य, सजावटीसाठी लागणारे लाइटिंग, हार, फूल यांची सुद्धा दुकाने थाटलेली दिसत आहेत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.